जय भीम मित्रांनो, मी विशाल विनकर आपल्या युट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आपण आता आहेत भीमा कोरेगाव या जागेवरती. तुम्ही बघू शकता ह्या जागेवरती जय्यत तयारी चालू आहे. पिलरच्या मध्ये फक्त व्ही आय पी मार्ग ठेवलाय आणि त्याच्याच बाजूला मोठाच्या मोठा रॅम्प केलेला आहे मित्रांनो. हे मोठाच्या मोठा रॅम्प प्रत्येक भीम अनुयायांना जाण्यासाठी, आता लाखोच्या संख्येने जे भीम अनुयायी येतात त्याच्यामुळे हे रॅम्प बांधला गेलेला आहे. तुम्ही बघू शकता केवढा मोठा हा रॅम्प आहे. त्याचनंतर ह्या साईडला जर आलो तर हे बघा, इथं लाईनच्या लाईन केलेले आहेत मित्रांनो आणण्यासाठी. का तर लाखोच्या संख्येने जे भीम अनुयायी येतात वर्षानुवर्षे इथं येतात, त्याच्यामुळे ती लोकसंख्या वाढत चाललेली आहे मित्रांनो. हे बघू शकताय मित्रांनो, पहिली फ्रेम लागत आहे. या फ्रेमला बघा मित्रांनो, किती जण, किती हेवी फ्रेम आहे ते बघा मित्रांनो. या फ्रेमला किती जण उचलायला लागायलेत बघा मित्रांनो. हे बघा, किरण लावल्याच्या नंतरही हे बघा, इथं जवळपास एक शंभर एक लोक आहेत तिला उचलण्यासाठी, म्हणजे एवढी हेवी फ्रेम आहे ती. पहिली एक फ्रेम किरणच्या साहाय्याने वरती चढवण्यात येत आहे. पहिली एक फ्रंटची फ्रेम लागलेली आहे मित्रांनो, तुम्ही बघू शकताय. बघा, ही पहिली फ्रेम आहे या टायमाची, ही थीम दिलेली आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा फोटो आहे, बघू शकताय मित्रांनो. हाईट खूप जास्त आहे त्याची. हे बघू शकताय मित्रांनो, आर्टिफिशियल फुलं आहे ती, हे लावायला लागलेत मित्र सगळे आपले. ह्याच जागेवरती गेल्या टायमाला दोन कोटीचे पुस्तकं विकली गेलीत मित्रांनो. हे बघा, ह्या अख्खे बुक स्टॉल आहेत. लाखोच्या संख्येने जे भीम अनुयायी येणार आहेत त्यांच्यासाठी हे केलेली. हे बघू शकताय मित्रांनो, हजारोच्या संख्येने टॉयलेट आणि पाण्याचे टँकर याची सुव्यवस्था केलेली आहे इथल्या प्रशासनाने. आज विजय स्तंभाला सजावटीचं काम हे सुरू आहे आणि तुम्ही बघू शकता एक फ्रेम इथं लावलेली आहे, अजून चार फ्रेम इथं लावायच्यात मित्रांनो. ही पहिली फ्रेम आहे, त्यात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा फोटो आहे, ही फ्रंटला असणार आहे आणि दोन्ही साईडला सत्यमेव जयतेचे फोटो आहेत. खूप अशी भव्य आणि दिव्य ही फ्रेम दिसणार आहे. तुम्हाला पूर्ण फ्रेमचा व्हिडिओ आपल्या युट्यूब चॅनल वरती दिसणार आहे बघा मित्रांनो. ह्या टायमाला जेवढे पण फुलं लावले गेले ते सगळे आर्टिफिशियल आहेत फुलं मित्रांनो.
सगळे आर्टिफिशियल फुलं आहेत. बघा आता तिथं दुसरी फ्रेम लावायचं काम सुरू आहे आता सध्याला. खूप हेवी आहे ती फ्रेम मित्रांनो. बघू शकताय मित्रांनो, दोन्ही साईडच्या फ्रेम लावल्यावर किती सुंदर दिसतंय. विजय स्तंभ किती सुंदर दिसतोय बघा मित्रांनो.
मी दीक्षांत विजय भालेराव, राहणार भीमा कोरेगाव, विजयस्तंभ सेवा समिती कार्याध्यक्ष. आज रोजी दिनांक एकोणीस दोन हजार पंचवीस रोजी या जयस्तंभाची आपण पाहू शकता माग डेकोरेशन, या फुलाची सजावट ही चालू झालेली आहे. तरी आम्ही भीम अनुयायांना एकच आवाहन करत की ह्या वर्षी कुणी राहू नका घरी, ह्या पाचशे मानवंदना देण्याची करा तयारी. आणि तुमच्या सेवेसाठी या स्तंभाचे अध्यक्ष सर्जेराव भाऊ वाघमारे यांच्या नेतृत्वाखाली तयारी होत असते. ही समिती तेवीस वर्षापासून या ठिकाणी काम करत आलेली आहे. तुमच्या सेवेसाठी इथून पुढे पण करत राहील. तर कुणी या वर्षी गळ्यातलं काय असेल सोनं नाणं वगैरे ते घरी ठेवून या आणि लहान मुलाच्या खिशामध्ये एक चिठ्ठी लिहून द्या, त्याच्यावर तुमचा म्हणजे तुमचा नंबर असावा, जेणेकरून तुमचा मुलगा वगैरे तुम्ही हरवला लहान मुलं वगैरे तर ते आम्हाला पटकन तुम्हाला कॉन्टॅक्ट करून तुमचा मुलगा तुमच्या पैसे आम्हाला पोहोचवता यावा, ही विनंती करतो. आणि जय भीम.
जय भीम.
जय भीम.
काय आपलं नाव?
मी दीपिका ताई भालेराव, निळवादळ सामाजिक सेवाभावी संस्था संस्थापक अध्यक्ष. आज आपण आज आपण इथं विजय रणस्तंभ भीमा कोरेगाव येथे आहोत. येथील महाराष्ट्र शासनाने जी स्तंभाची तयारी चालवलेली आहे ती जय्यत आहे. तसेच मी माझ्या लाखो भीम अनुयायांना यामार्फत आवाहन करते की लाखोच्या संख्येने एक जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी भीमा कोरेगाव येथील स्तंभास अभिवादन करायला यावे. तसेच माझी निळवादळ सामाजिक सेवाभावी संस्था आणि युवा भीमसेना यांच्या मार्फत असा दिवसभर भोजनाचा कार्यक्रम ठेवण्यात आलेला आहे. तरी त्या भोजनाचा आस्वाद घ्यावा. जय भीम.
जय भीम, नमो बुद्धाय. माझं नाव पवन संजय खाडे. मी एकवीस वर्षाचा आहे आणि राहणारा शिरूरला आहे, प्रॉपर दर्यापूर अमरावतीचा आहे. आणि दोन हजार सव्वीसच्या शौर्य दिनानिमित्त हे ड्रॉइंग मी काढलेलं आहे. याला मला पंधरा दिवस लागले काढायला आणि हे दोन बाय चार फूटचं आहे.
कोरेगाव वितरण स्तंभ पेरणे फाटा येथे भीमा कोरेगावच्या विजयस्तंभावर शौर्य दिनाचा दोन हजार आठवा हा शौर्य दिन खूप उत्साहात साजरा होत असताना आपला एक धम्म बांधव अक्षरशः वय वर्ष एकवीस या पवनने हे जे भीमा कोरेगावचं विजय स्तंभाची प्रतिकृती आहे अक्षरशः हाताने रेखाटलेली आहे. आणि ही प्रतिकृती त्यांनी हाताने रेखाटत असताना जी कला कुशलता आणि त्याची पूर्ण एनर्जी ताकद लावून ही केलेली आहे. अक्षरशः हा फोटो नाहीये तर ही हाताने काढलेलं रेखाटलेलं चित्र आहे. आपल्याला साधी एखादी सरळ रेष ओढता येत नाही, पण या बहादरांनी काय केलं माहितीये का, तर हे पूर्ण स्केच हाताने काढलेलं आहे. हे पूर्ण घराघरात पोहोचलं पाहिजे, महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात पोहोचलं पाहिजे. ही कलाकृती या आमच्या भीम बांधवांनी आपल्या पूर्ण महाराष्ट्राला दाखवून दिलेले की स्केच काढणे काढणं कसं असतं, पेंटिंग काढणे कशी असते, स्वतःची कला कौशल्य हे तयार करणं कसं असतं. तर बांधवा, तुला खरंच महाराज जय भीम करतो आणि पूर्ण महाराष्ट्राला सांगतो की या बांधवाला आपण सगळ्यांनी डोक्यावर घेणं गरजेचं आहे. अशी कलाकृती आपल्यापर्यंत पोहोचवणं गरजेचं आहे. नमो बुद्धाय.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, पाचशे मार्च वीरवीरांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा, लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंचा, महात्मा ज्योतिबा फुलेंचा, छत्रपती संभाजी महाराजांचा.
जय भीम.
जय भीम. मी शंकर लोखंडे, नायगाव दादर इथला कार्यकर्ता आहे. मी एक छोटासा शोध लावलेला आहे, ह्या निमित्ताने नमूद करू इच्छितो. परेल बीआरटी दामोदर हॉल, परेल स्टेशन पासून पाच मिनिटं अंतरावरती पूर्वेला जागा आहे. तिथे चार मजली बिल्डिंग आहे. त्या चार मजली बिल्डिंग मध्ये दुसरा माला मा मजला पन्नास एकावन्न नंबर रूम, या ठिकाणी बाबासाहेब आंबेडकर बावीस वर्ष राहत होती. ती जागा आम्ही आमच्या संस्थेने त्याच्यावर लक्ष घातलं. ती ती जागा त्यावेळेला शंभर नव्वद टक्के लोकांना माहिती नव्हती. आमच्या प्रचार केल्यामुळे तीस टक्के आम्ही पोहोचलो आहोत. अजून मुंबईतल्या सत्तर ते ऐंशी टक्के लोकांना जागा माहिती नाहीये. या ठिकाणी जागा तर एवढी की माता रमाबाईचं नव्वद टक्के वास्तव्य त्या रूम मध्ये झालेलं आहे. बाबासाहेबांना भेटण्यासाठी त्या काळचे नामचीन लोक, बाजूला दामोदर हॉल आहे, त्या दामोदर हॉलमध्ये बाबासाहेबांना भेटायला येत होते. आता दामोदर हॉलचं काम बाकी आहे, म्हणजे काम चालू आहे. तर त्या ठिकाणचा परिसर तिथून तुम्ही आल्यानंतर मुंबईला कोणी ज्यावेळेला कार्यक्रम येतात त्यावेळेला मी त्यांना ते रूम दाखवू इच्छितो, आपली इच्छा असेल तर. बाबा आंबेडकरचं नव्वद टक्के वास्तव्य झालेले आहे. छत्रपती शाहू महाराज बाबासाहेबांना भेटण्यासाठी त्यावेळेला त्यांचा लवाजमा घेऊन शाहू महाराज प्रथम त्या परेल बीआयटी मध्ये आले होते. शाहू म्हणून खालून हाक मारले, त्यावेळेला बाबासाहेब आंघोळ करून बसले होते. बाबासाहेबांना अचानक धक्का बसला, एवढा मोठा राजा माझ्या घरी मला भेटायला आला. मग शाहू महाराज आलं चढत चढत त्या वरती गेले, दुसऱ्या मजल्यावर गेले. बाबासाहेबांची त्याची गाठभेट झाली, त्यांनी चहा पाणी घेतला. माता रमाबाई आंबेडकरांना सांगितलं, मग तू माझ्या बहिणीसारखे आहात, काय तुम्हाला बदल आवडले तर मला सांगा. अशी करून त्या दोघांची दोस्ती वाढली, चर्चा झाली. आणि मूकनायक पक्षी काढण्यासाठी शाहू महाराजांसारख्या मोठ्या मनाच्या व्यक्तीने, राजाने त्या काळात बाबासाहेब आंबेडकरांना अडीच हजार रुपयाची मदत केलेली आहे. त्यावेळेला एक तोळं सोनं फक्त तेरा रुपये होतं, तेरा रुपये होतं. तर ते अजून ती जागा वंचित आहे, अजून त्याचं लक्ष नाहीये. तर मी या निमित्ताने आलो होतो भीमा कोरेगावला भेट द्यायला. इथले काय कार्यकर्ते मला आवडले काम करत असताना, म्हणून त्याची आता मी फोटो घ्यायला आहोत.